नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सुनील तिवारी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील व प्रत्येक बाजार समितीमध्ये रोजचे ताजे बाजारभावाचे अपडेट व आवक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे असं समजा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर व्हिडिओ तुम्ही स्किप केला तर तुमची बाजार समिती कोणती आहे, त्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, कमेंट करायला, शेअरही करायला विसरू नका. व आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहताच, लाईकच करायचं विसरून जाता राव तुम्ही. एकदा व्हिडिओवर आलात लाईकच करून पुढे जा ना. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लाईक कमेंट केलं तर मला व्हिडिओही बनवायला प्रोत्साहन मिळेल. शेतकरी मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे 5467. कमीत कमी भाव आहे 2700 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 4180 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 3500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली बाजार समिती. आवक आहे 2025. कमीत कमी भाव आहे 3856, ते जास्तीत जास्त भाव आहे 4675. सर्वसाधारण भाव आहे 4265. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आहे 1600. कमीत कमी भाव आहे 3800 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 4000 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 3900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 3548. कमीत कमी भाव आहे 3525. सर्वसाधारण भाव आहे 4300, सॉरी, जास्तीत जास्त भाव आहे 4300. सर्वसाधारण भाव आहे 4150 रुपये.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आहे 117. कमीत कमी भाव आहे 3900 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4100 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. जात आहे पिवळा. आवक आहे 26,391. कमीत कमी भाव आहे 3900 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4200 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4120 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे 4565. कमीत कमी भाव आहे 3550 ते जास्तीत जास्त भाव आहे 4700 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 11,316. कमीत कमी भाव आहे 3750 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 3878 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 3814 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 7000. कमीत कमी भाव आहे 3700 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4100 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4000, सॉरी, 3950 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे 4450. कमीत कमी भाव आहे 4000 रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे 4000 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 4000 रुपये. हे आहेत आजचे सोयाबीन बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग भेटूया का पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.